ड्रेस घ्यायला पण पैसे नव्हते. तर त्यावेळेस मी माझी एक मैत्रीण होती, ती माझ्या आधीचीच, म्हणजे 11वी 12वी झाली होती, तिच्याकडे ड्रेस होता. मी तिचा ड्रेस आणला आणि तो ड्रेस मी वापरला शाळेमध्ये एक वर्ष. हाय फ्रेंड्स, मी अंजली स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की माझं बालपण कसं गेलं, त्याचाच हा नेक्स्ट पार्ट आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की माझं बालपण नेमकं गेलं कसं. तर माझं बालपण हे माझी आजी असताना तरी फार व्यवस्थित होतं, पण आजी गेल्यानंतर आमचं बालपण हे असं गेलं की तुम्हाला ते शब्दात मी सांगू शकत नाही. मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करते की प्लीज चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण जेणेकरून माझा जर नवीन व्हिडिओ आला तर त्याची आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि त्यानंतर तुम्ही तो ब्लॉग सहजरित्या पाहू शकता. तर मी आजच्या माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. तर माझं बालपण हे खूप कठीणचं गेलं. तसं सगळ्यांचंच काहीतरी राहते, पण माझं आणि माझ्या भावंडाचं असं बालपण गेलं की ते असं मला वाटत नाही की आजपर्यंत असं कधी झालं असेल. पण होऊ शकते माझ्यापेक्षा पण आणखी आहे असे जगामध्ये. असं नाही आहे की मी अशी एकटीच आहे की आमचं बालपण असं गेलं, असं नाही आहे. आणखी काही खूप लोकं राहतात असे, पण आमचं बालपण हे असं गेलं की ते मी कधीच विसरू शकत नाही. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजी गेल्यानंतर आमच्या घरामध्ये खूप वाईट परिस्थिती आली. त्यामध्ये असं झालं की बाबा हे सतत दारू प्यायला लागले. त्यानंतर मी आठवीमध्ये होती. तर मी आठवीमध्ये असताना मी सरांशी बोलली की सर, मला शिकायचं आहे, पण मी रेग्युलर शाळेमध्ये येऊ शकत नाही. तर सर बोलले, का तू इतकी हुशार आहे, मग तू का बरं शाळेमध्ये येणार नाही? तू जर आली नाही तर तुला समजेल कसं? तर मी म्हटलं की मी माझा अभ्यास बरोबर करीन, जे काही मला अडचण पडली तिथं मी तुम्हाला विचारीन, पण प्लीज मला हप्त्यातून 2 ते 3 दिवसाची सुट्टी द्याल, त्यामध्ये मी कामाला जाऊ शकते. कारण माझ्या घरामध्ये असं कोणी नाही आहे की आमचं कोणी करू शकते. बाबा आहे, पण बाबा तर असे आहे की ते आमचं काहीच करणार नाही आहे. तर मला घर पण सांभाळायचं आहे आणि शिकायचं पण आहे. तर मला आधीपासून शिकायची खूप आवड होती, आताही आहे. आता माझा नवरा मला सपोर्ट करतो आणि म्हणतो की तू शिक, तुला शिकायचं आहे तर. पण काही घराच्या जबाबदारीमुळे मी आता नाही शिकू शकत. चला, तर त्यावेळेस मी सरांना बोलली तर सर बोलले ठीक आहे, तुला शिकायचं आहे ना, तू ये, रेग्युलर न येता तू अभ्यास कर. ठीक आहे म्हटलं. तर मी शनिवार आणि रविवार आणि एक मधातला असा एखादा दिवस पाहून मी कामाला जायचे. ते त्यावेळेस 100 रुपये रोज मिळायचा. तर 200-300 रुपये जरी आले तरी आम्हाला ते हप्ताभर पुरायचे, कारण थोडीफार मदत तर माझे बाबा करत होते, असं नाही आहे की नाही करत होते.
तर त्यामध्ये आमचं होत होतं. आणि राहिला प्रश्न शाळेचा, तर शाळेमधून मला सगळं मिळायचं. मी कधीच काही घेतलं नाही. मी फक्त नोटबुक घ्यायचे ना, माझ्याकडे पुस्तक राहायचं ना माझ्याकडे ते गाईड कोहिनूर वगैरे राहत होतं, ते काहीच नव्हतं. ते सगळं मी माझ्या मित्रमैत्रिणीचं वापरत होते. असं करता करता मी दहावी निघाली, चांगल्या पर्सेंटेजनं निघाली. माझ्या म्हणजे अभ्यास न करता मला तरी असं वाटतं की मी चांगल्या पर्सेंटेजनं पास झाली. तरी पण माझ्या बाबाला असं वाटत होतं की मला खूप कमी पर्सेंटेज मिळाले. त्यांना असं नाही वाटलं की पोरीनं कामावर जाऊन शाळा शिकली, अभ्यास न करता पास झाली, ह्याचा काही अभिमान नव्हता. पण त्यांना असं वाटायचं की माझ्या मित्राच्या मुलीला तुझ्यापेक्षा जास्त पर्सेंटेज मिळाले, तर त्यांना असं वाटायचं की तू अभ्यास नाही केला. पण अभ्यास का नाही केला हे त्यांनी कधी पाहिलंच नाही. मी दहावीला असताना आमची ट्रिप गेली होती फन अँड फूडला. त्यावेळेस फक्त 300 रुपये मागितले होते सरांनी की आपल्याला ट्रिपला जायचं आहे, तर तुम्ही फक्त 300 रुपये आणून द्या, त्यामध्ये तुमचं सगळं येऊन जाईल. तर आता मला प्रश्न पडला की मी पैसे आणू कुठून, कारण माझ्याकडे तर पैसे होते नाही आणि मी जे काही 200-300 रुपये कमवत होती ते मला शिक्षणाला आणि घरामध्ये लागत होतं. तर मी घरी गेली आणि माझे आजोबा होते, म्हातारे होते, त्यांना पगार मिळायचा त्या टायमाला. तर मी त्यांना म्हटलं की दादाजी म्हणायचे, तर दादाजी बोल. तर मी म्हटलं मला पैशाची गरज आहे. कशासाठी पाहिजे? तर मी म्हटलं शाळेची ट्रिप चालली, सगळे पोरं चालले, मी पण जातो म्हटलं. तर ते म्हटले की पैसे तर नाही आहे आपल्याकडे. मी म्हटलं तुमच्याकडे आले आहे पैसे, तुम्हाला पगार मिळाला त्यातून थोडे द्या ना मला 300 रुपये. फक्त त्यांना 600 रुपये मिळायचे. त्यावेळेस माझ्या दादाजींनी मला 300 रुपये दिले आणि मी गेली ट्रिपला. तर सगळ्या मैत्रिणी मला म्हणत होत्या की आम्ही चिवडा आणू, कोणी म्हणायचं आम्ही हे आणू, आम्ही कोणी म्हणायचं ते आणू. तर मला प्रश्न पडला की मी काय बनवू, कारण माझ्याकडे तर भाजी पोळी पण मोठ्या मुश्किलने मिळत होते. तर त्या टायमाला मग माझी एक मैत्रीण होती, ती माझी बेस्ट फ्रेंड होती, तिने मला खूप सपोर्ट केला. तर ते म्हणाले तू काही नको करू, मी सगळं आणतो तुझ्यासाठी, तू एक काम कर, तू शंकरपाळी बनवतो. मी म्हटलं शंकरपाळी बनवायचं कसं, मला तर बनवता येत नाही. तर ते म्हणाले काही नाही, तू गव्हाची शंकरपाळी बनव, स्वस्तात मस्त होते, तुला पैसे पण लागत नाही, ते घरच्या घरी तू बनवू शकते. तर मी बनवली, कशी तरी बिघडून बागडून ते बनवली मी आणि घेऊन गेली. तर सगळ्यांनी आवडीने खाल्ली आणि त्यांच्याकडचे सगळे टिफिन मला दिले. तर तो एक वेळ होता की मला त्यावेळेस माझ्या मित्रमैत्रिणींनी खूप सपोर्ट केला. त्यांचे उपकार मी कधीच विसरणार नाही. आणि नंतर असं करता करता मी गेली मग 11वीला. 11वीला शिकायचं तर होतं, पण बाबा म्हणायचे की शिकायचं नाही, आता काय करते शिकून, कामधंदा कर, घरी राहा. म्हटलं नाही, शिकायचं आहे. तर मग ॲडमिशन करायला पैसे नव्हते, ॲडमिशन करायला पैसे नव्हते. तर मग मी म्हटलं काय करायचं? बाबा म्हणे मी 1 रुपया देणार नाही, तुला शिकायचं आहे तर तू शिक, पण मी तुला एकही रुपया देणार नाही. मग मी विचार केला की पैसे आणू कुठून, कुणाला मागू पण शकत नाही, कारण आपण त्यांचे वापस तरी कसे देणार, आणि नातेवाईक तर असे होते नाही की ते देऊ शकणार. तर मी व्याजानं घेतले फक्त 1200 रुपये.
त्यावेळेस अशी कंडिशन होती की 1200 रुपयेसुद्धा मला व्याजाने घ्यावे लागले. तर मी ते पैसे व्याजाने घेतले आणि मी ॲडमिशन केलं 11वीला. मग जायचं कसं, जायचा प्रश्न. सायकल होती पण ती पण खराब झाली होती, पैसे नव्हते दुरुस्त करायला. मग त्यावेळेस माझी मैत्रीण आणि मी आम्ही असं करायचो, रस्त्याने जाणाऱ्या जे गाड्या असतात ना त्यांना हात द्यायचो आणि म्हणायचो काटोलला जायचं आहे, तर आम्ही त्यांच्यासोबत जायचो. ते दिवस काढले. आणि त्यावेळेस माझ्याकडे एकही पुस्तक नव्हतं. शाळेमध्ये पण मला सर म्हणत होते की तुझ्याकडे पुस्तक नाही, तू अभ्यास करत कसा? काही नाही, जे शिकवत होते ते मी नोट्स काढत होते आणि त्यावरूनच मी पूर्ण 11वी 12वीचा अभ्यास केला. त्या अभ्यास करत असताना माझ्या मैत्रिणीची मी नोट्स गाईड वगैरे घेऊन मी त्यांचं पाहून सगळं करत होते आणि पुस्तक पण मी त्यांचंच वापरत होते, माझ्याकडे तर होतेच नाही. मग ड्रेस घ्यायला पण पैसे नव्हते. तर त्यावेळेस मी माझी एक मैत्रीण होती, ती माझ्या आधीचीच म्हणजे 11वी 12वी झाली होती, तिच्याकडे ड्रेस होता. मी तिचा ड्रेस आणला आणि तो ड्रेस मी वापरला शाळेमध्ये. एक वर्ष वापरला मी तिचा ड्रेस. आणि मग नंतर मी कॉलेजला जायला चालू केलं. कॉलेजला जात असताना मग मला आणखी सुट्ट्याची गरज पडत होती. तर एक सर होते, मी त्यांना पण विचारलं, सर मी जर 2-3 दिवस कामाला गेली तर तुम्हाला चालेल का? त्यांनी विचारलं मला काय प्रॉब्लेम आहे, तू का बरं कॉलेज रेग्युलर नाही करणार आहे? तर मी त्यांना विचारलं, त्यांना सांगितलं की माझ्या घरची कंडिशन अशी अशी आहे, पण मला शिकायचं आहे. तर ते बोलले ठीक आहे, तू शिक, मन लावून अभ्यास कर आणि मी तुझ्यासाठी आणखी एक संधी घेऊन आलो आहे. तर मी म्हटलं सर कोणती सांगा मला. तर ते म्हणाले तुझी हाईट चांगली आहे, तू ग्राउंड जॉईन कर. तर मला पण आवडलं त्यांचं की हो मी करू शकते काहीतरी. तर ते म्हणाले तुझी हाईट चांगली आहे, पर्सनॅलिटी चांगली आहे, तर तू पोलीसमध्ये हमखास लागू शकते, तू फक्त प्रॅक्टिस कर, तू ग्राउंड जॉईन कर, कॉलेज झाल्यानंतर तुला ग्राउंडला यायचं आहे. तर मी म्हटलं ठीक आहे, घरी बोलते. घरी विचारलं मी बाबाला की मला ग्राउंडला जायचं आहे, तर 6च्या नंतर मला ग्राउंडमध्ये जायचं आहे. तर बाबा बोलले नाही, एवढ्या रात्री पोरीची जात आहे, तू कशी एकटी येणार? मी खूप रिक्वेस्ट केली पण बाबा नाही म्हणायचे, नाही आपल्या घरी असं चालत नाही. आणि पिऊन असल्यामुळे तर ते जास्तच बोलायचे. मग त्यावेळेस मग मी सोडून दिला तो विषय. मग नंतर माझी 12वी कंप्लीट झाली. पाहता पाहता माझे 2 वर्ष लवकरच निघून गेले. मग मी आपली लागली कामाला. काम कोणतं? कास्तकारीमध्ये लागली. माझ्या तिथे पण 2-3 मैत्रिणी होत्या, माझ्यापेक्षा वयाने मोठ्या. जेवढ्या काही मला मैत्रिणी मिळाल्या ना त्या माझ्यापेक्षा वयाने मोठ्याच होत्या. त्यांच्याकडून मला खूप काही शिकण्यासारखं मिळालं. त्यांनी मला घरामध्ये कसं काम करायचं, आई नव्हती, आजी नव्हती, तर आम्हाला घर दोघी बहिणींना सांभाळायचं होतं. तर त्यांनी मला घरामध्ये स्वयंपाक काय बनवायचा, कोणती भाजी बनवायची, काय सगळं ऑल डिटेलमध्ये त्यांनी मला शिकवलं आहे. फक्त त्या माझ्या मैत्रिणींनी मला शिकवलं, कारण त्या माझ्यापेक्षा मोठ्या होत्या, तर त्यांना सगळं येत होतं. उन्हाळ्याचं आपण जे बनवतो कुरवड्या वगैरे, त्या सगळं त्यांनी मला शिकवलं त्यावेळेला. आणि मी कामावर जायची तर त्या माझ्यासाठी असं काही नवीन बनवलं तर घेऊन यायची, कारण त्यांना माहीत होतं की हिच्या घरी फक्त भाजी पोळीशिवाय दुसरं काही बनत नाही. तर त्या मला त्यावेळेस द्यायच्या. असं करता करता माझं 1-1.5 वर्ष असंच निघून गेलं. त्यानंतर मग आमच्या गावामध्ये असेच HDFC बँकेकडून काही लोक आले होते. ते म्हणाले की आमच्याकडे कोर्स आहे 3 महिन्याचा, त्यामध्ये तो मी म्हटलं कशाचा कोर्स आहे, तर ते म्हणाले बँकिंग फायनान्सचा कोर्स आहे आणि एक हॉटेल मॅनेजमेंट होता. तर मी हॉटेल मॅनेजमेंट तर नाही निवडला, पण मला बँकिंग फायनान्स हा करायचा होता. तर मी तिथे गेले, 3 महिने मी तो क्लास केला. त्यात तसंच 2-3 दिवस कामाला जाई तर 4 दिवस आपल्या क्लासला जायचे, असंच केलं मी. असं करता करता 2-4 वर्ष निघून गेली. मग काही वर्षांना, मग 2-3 वर्षांना मग माझ्या घरी लग्नाची गोष्ट चालू केली आणि माझंही लव्ह मॅरेज आहे, तर मी आपल्या मनानेच जोडीदार निवडला आहे आणि मी खुश आहे माझ्या आयुष्यामध्ये. मी ज्या व्यक्तीशी लग्न केलं, हा माझा एक निर्णय असा होता की मी त्यानंतर माझं आयुष्य सगळं बदललं. लग्न झाल्यानंतर माझ्या नवऱ्याने माझं पूर्ण आयुष्य हे बदलवलं. आधी मी काहीच नव्हती, जे आज काही जे काही आहे मी माझ्या नवऱ्यामुळे आहे. तर मी जे आज बोलते तुमच्यासमोर येऊन, मला ह्या इतका कॉन्फिडन्स पण माझ्या नवऱ्यामुळेच आला आहे, कारण आधीही मी घराच्या बाहेर पाय काढायला पण भीत होती. तर चल, तर मग नंतर असं झालं की आमच्या घरी लग्नाची गोष्ट चालू होती, पण मला लग्न माझ्या मनानेच करायचं होतं, कारण मला माहीत होतं माझे बाबा काही इतकं खर्च उचलू शकत नाही. चला, घरच्यांनी, माझ्या रिश्तेदारांनी लग्न करून पण दिलंच तर त्यांनी लग्नाचाच प्रयत्न पण केला, करून देतो म्हणत होते. ते असं नाही आहे की त्यांनी नाही म्हटलं म्हणून, पण मला असं वाटलं की आज त्यांनी माझं लग्न लावून दिलं आणि मग नंतर पैसे कोण देणार? माझे बाबा तर देऊ शकत नाही. आणि मला आधीपासूनच यांच्याशी लग्न करायचं होतं, पण काही कारणामुळे आम्ही लग्न नाही करायचं हा विचार केला होता, कारण त्यांच्या घरी पण राजी नव्हते कोणी लग्नासाठी आणि माझ्या घरी पण नाही. माझ्या घरी तर मी गोष्टच नाही केली होती, त्याने त्यांच्या घरी विचारलं होतं तर नाही म्हणाले. नंतर मग आम्ही दोघांनी लव्ह मॅरेज केलं. तर याच्या नेक्स्ट पार्ट मी तुम्हाला आज लवकरात लवकर शेअर करेल. माझं बालपण हे इतकंच आहे, आणखी खूप काही आहे सांगण्यासारख्या गोष्टी, पण इतक्या डीपमध्ये मी तुम्हाला सांगणार नाही, कारण तुम्ही पण बोर होणार की हे काय सांगते दररोज दररोज तेच ते तेच ते. तर मी आता लव्ह स्टोरीचा चालू करेल. तुम्हाला माझी लव्ह स्टोरी ऐकायला आवडेल का हे मला नक्की सांगा. आणि हो, मी त्याचे पण तुम्हाला लव्ह स्टोरी कशी चालू झाली, काय झाली ते सगळं डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला जर खरंच माझी लव्ह स्टोरी ऐकायची असेल तर मला कमेंट करा आणि हो, चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.